मेजर यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शिवबा राजाने स्वतःची रणनीती गनिमी कावा स्वतः तयार केला आणि शिवबा राजांना लाल मातीतील मावळे बदल तानाजी मालुसरे, येसाजी कंक, बाजी पासलकर, आनंद खर्चिले, शिवा काशीद असे पैलवान होते. त्यात शिवविचार घेऊन 1858चा लढा निर्माण केला. तो शिवविचार घेऊन 1942ची क्रांती घडली. हे माझी परत एकदा मातृभूमीला सागरा प्राण तळमळला असे म्हणणारे विनायक दामोदर सावरकर पैलवान होते. चापेकर बंधूंना जायचं ब्रिटिशांच्या विरोधात उभा केलं. 1947 भारत स्वातंत्र्य झाला, पण त्याआधी 2 वर्ष या सातारामध्ये स्वातंत्र्य नांदत होता. असा सातारा शूरवीरांचा, क्रांतीवीरांचा जिल्हा म्हणजे सातारा जिल्हा आहे.
केला
त्या सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातलं दिवड हे प्रतिभा संपन्न गाव. जवळ आलं तर गाव दिसत नाही, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं गाव, पण कुस्तीवरती डोंगरासारखं प्रेम करणार, एका दिलानं ही परंपरा, हे इतिहास जिवंत ठेवणारं गाव आहे. किती मैदानाला शांतता बघा. कोण आत आलंय का? मी देणगी दिली आणि माझी कुस्ती लावा, नाही घडत इथं. मैदान कसं घ्यावं एक आदर्श बाणा. हे यात्रा कमिटीचं कौतुक आहे. यात्रा कमिटी गावातल्या थोर देणगीदारांचं कौतुक आहे.
आपला एवढी कुस्ती बघायची आहे ना.
आज कोण कोणाला चहा पाजणार हो? आज कोण कोणाला 10 रुपये देणार, लाखो रुपये कुस्तीवरती खर्च करताय. कारण इथली पिढी निरोगी निर्व्यसनी घडावी. जे गाव मन मनगट आणि चांगले विचार जपत, इतिहास आणि परंपरा जपत, गतिमान युगाचा वेध घेतात, ते गाव प्रगतीपथावरती जात. सुबेद पाटील आणि महारुद्र काळे दोन मानवी वाघ लढायला लागलेले आहेत.
भाव आहे का? भाव आहे का? भाव मोठा भाऊ आहे. हा
मोठा भाऊ.
ओपन गटातले प्लेअर आहेत, महाराष्ट्र केसरीचं प्रतिनिधित्व करणारे, महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार म्हणून त्यांच्यावर बघितलं जातं.
डॉक्टर आहे का?
सांगली जिल्ह्याचा आशेचा किरण सुबेद पाटील आहे आणि पुणे जिल्ह्यात लढणारा महारुद्र काळेला आहे.
ए अण्णा सोडवा दे, सोडवा.
थोडं थांबा, ही मिशनरी थोड्या मोठे उशिरा तापत्या,
अण्णा काय ऐकत नाही. अहो गरम कसलं घाम निघाला.
काय तर नक्की घडणार आहे. आतल्या पंचांनी त्यांना सूचना केली, कुस्ती करावीच लागेल. कष्टाचा घामाचा पैसा आहे, घामानं घेऊन जावा म्हणतात. लाईटर दाबू नका.
होत नाही कुस्ती, होत नाही.
हे लाल लाईटर कोण दाबतंय बघा. लाईटर दाबायचाही कार्यक्रम नाही, तो संध्याकाळी आहे 9:30च्या पुढे.
बरं होते झालं तर होऊ दे की, झालं तर होऊ दे.
आपण कुठल्या फळात बसतोय थोडं जाण असू द्या. आजची युवा पिढी विनाशाच्या कडे उभा आहे, त्यांना पाठीमागे खेचण्याचं काम तुमच्या माझ्या समोर चालू आहे.
आयला पहिलवान संपलं कोण
गरीबाच्या पोरांनी करिअर करावा असा एकमेव खेळ उरलाय.
लय आहेत अजून, थांबा, लय आहेत.
हे आमच्या दिरपाचे शेवटची कुस्ती आहे.
हो, तालमीत येणारा प्रत्येक पैलवानाच महाराष्ट्र केसरी असं होतो असं काही नाही,
नितीन शेवटचे
बर.
पण एक चांगला माणूस होतो.
दिलीप दिले बघ त्याच्या
हम्म हम्म.
भारतीय सेना दलामध्ये जाता येते, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये, सेंट्रल रेल्वेमध्ये, कुस्तीमध्ये जाता येत आहे, MPC UP.
पोराने जा पळशी.
आणि तिथं अभ्यास अधिक तालमीत सराव करायला चालू केला.
आपले सगळे आपले पाय पाहुणे जायचे, आपले सगळे पाय पाहुणे येत आहे.
पुणे भागात कुस्ती होती अस्लम काजीची आणि अस्लम
हे गाव मराठा गाव आहे,
हा,
काजी बरोबर लढणारा पलवान आला नाही
मराठा गाव आहे.
तुम्ही कशाच आहे?
आणि विजय चौधरी म्हटले मी लढतो
तुम्ही कोणाचं आहे?
काय
तुम्ही
आणि अस्लम काजीला पाडलं विजय चौधरीनं, पण उठून अस्लम काजीचं पाय धरलं.
कोणाचं आहे तुम्ही?
तेव्हा अस्लम काजीचं नाव महाराष्ट्राला होता.
सोडा म्हणलं काय हरकत आहे.
विजय चौधरी अगदी खालून निघून चालले होते. बारक्या जोडीतनं मोठ्या जोडीकडे वाटचाल चालू होती.
हे सरपंच माझ्या ओळखीच आहे.
नम्रता किती असते बघा. आजही अस्लम काजी सांगतायत महाराष्ट्रातील अनेक पहलवानाबरोबर कुस्ती झाली, पण विजयनं त्यावेळेला माझ्यावरती चांगला विजय मिळवला. आणि पुढे 2014, 15 आणि 16 अशा 3 महाराष्ट्र केसरीच्या गदा घेतल्या. आणि आज DYSP Pune ग्रामीणला कॅनडा येथे झालेल्या महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्पर्धेमध्ये भारताला सुवर्ण पदक मिळवून दिला एका शिक्षकाच्या पोराला. आणि त्यानंतर 6वी डबल महाराष्ट्र
शेपला पाहिजे
आहे की
केसरी विजय भाऊ
जरा माग सोड.
हम्म.
यांच्यानंतर राहुल आवारे यांनी भारताला राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पदक मिळवून दिला. DYSP आहे. 2013 चे उपमहाराष्ट्र केसरी, 2015 चे हिंद केसरी सुनील बापू साळुंके सांगोल तालुक्यातले बामणीचे, आज जतचा DYSP आहे.
आपली कुस्ती होणार आहे. हा
असे 4 DYSP
आपली होय.
आपली होणार आहे,
कुस्तीनं महाराष्ट्र पोलिसाला दिले.
आपली कुस्ती होणार.
शिवराज राक्षे 6वे डबल महाराष्ट्र केसरी पुणे महानगरपालिकेमध्ये क्लास 1 पदावरती आहे. आणि त्यानंतर 2019 महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर हे नाशिक नगरपालिकेला त्यांना चांगलं पद देण्यात आलेलं आहे. MPSC UPSC मधनं जे पद मिळवतात ते कुस्तीमधनं मिळवता येतात. पैलवान हा अत्यंत चाणाक्ष आणि बुद्धिमान असावा लागतो, तरच कुस्ती करता येते. पैलवान शरीरसृष्टीचा गाढा अभ्यासक असावा लागतो, फोडल्याला धोक्यात घेऊन पाडावं लागतं, रणनीतीत यशस्वी व्हावं लागतं, मन मनगट आणि बुद्धी याचा संगम घालावा लागतो पैलवानांना. व्यंकटेश कुस्ती संकुलन दिघंची तुषार कदम यांचे पट्टे गाडीकडे जावा, गाडी चाललेली आहे.
त्याचं नाव काय रे?
कोणाचं?
महारुद्र आणि सुबेद एकमेकाचा अंदाज घेण्याचं काम
तुझ्या भावाचं
महारुद्र काळे.
हा
संपलं. उगा आता बैलाच्या इसमी धरल्या तर छड्ड्या धरू नका, सोडा ती छड्ड्या.
महारुद्र काळे.
तुम्ही गुणी पलवान आहात, नावजीक पलवान महाराष्ट्र आहात, चड्डी धरून डाव करता येत नाही.
जर मनात आणलं तर काय मिनिटात कुस्ती करता येते. फुलगावच्या अधिवेशनमध्ये शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी आणि सिकंदर शेख 42 सेकंदामध्ये कुस्ती झाली.
शरण आडरागड ने भरावं.
हा.
आडरागड शरण्य भरा.
आपला पड्याचा आहे.
हा, आपला पडावा.
हजारो प्रेक्षकाचे डोळे तुमच्या कुस्तीकडे लागले पहलवान. तुम्ही नावजीक पहलवान आहात. जर कुस्ती थांबवायची असेल, असामाधारक कुस्ती करायची असेल तर पहलवान पुढलेची चड्डी धरतो आणि कुस्ती डिपेंड ठेवून खेळत असतो. आज महाराष्ट्र कुस्ती बघायला लागलेला आहे तुमची युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. कुस्ती करा. उजव्या पवित्र्यावरती सुबेद पाटील मॅट वरला चांगला अभ्यासक असणारा पहलवान आहे तो आणि महारुद्रकालीन अनेक कुस्ती मैदानाचा अनुभव असणारा, विनयशीलता आणि नम्रता लाभलेला पहलवान.
क्लास पैलवान चेतनार 500 जवळ ना.
आणि एकेरी पाट, एकेरी पाट काढतोय पाटील आणि सुबेद पाटील पकड मजबूत केली. टाळ्या तर करा, टाळ्या तर करा. सुबेदलाही माहिती आहे हो, त्याच पायाला महारुद्राला लागलेला आहे. हा, एकमेकाची खासियत माहिती आहे, एकमेकाची मास्टरकी माहिती आहे, पण त्यात इंजे मधनं बरा होऊन, दुखापतीतनं बरा होऊन पुन्हा वादळ तयार करत चाललाय महारुद्र काळे. अरे बाप रे बाप, काय ताकद लावतोय बघा. घुटना ठेवण्याचा प्रयत्न सुबेद पाटीलचा, पण महारुद्र काळे अत्यंत चाणाक्ष पैलवान आहे. कधी काय करल सांगता येत नाही. आजचा तो घातकी पैलवान आहे, पण आज सुबेद पाटील वेगळ्या रंगात ढंगात कुस्ती करताना आम्हाला बघायला मिळायला लागलाय. त्याची वेगळी रणनीती आम्हाला पाहायला आक्रमक आणि समोर पट काढून पुन्हा पकड मजबूत करतोय सुबेद पाटील. काल पिन काय मिनिटात कुस्ती केली या सुबेद पाटीलनं. तुषार डबे बरोबर कुस्ती होती ती काल. एक बोट पकडू नका पाटील पहलवान, कारण पहिला ह्याच जन्मात इथंच फेडावा लागतो. हा, तुम्ही जर त्या प्रतिस्पर्धकाला चुकीचा वागला तर कोणता ठकास महाटक शेरा सव्वाशे भेटतो आणि तीही वर्तणूक तुमच्याशी तसंच करतो. कुस्ती हा खेळ आहे, तो खिलाडी वृत्तीने खेळणं महत्वाचं आहे. आज एकमेकाविरुद्ध लढत असतात तर उद्या एका ताटात जेवावं लागतंय. सुखात दुखात एकमेकाची गाठी भेटी पडत असतात. पडणाऱ्याला वाटावं मी कुणाकडनं पडलो, जिंकणाऱ्याला वाटावं मी कुणावर जिंकलो.
कारण तुमचा अनुग्रह छोटे पलवान करत असतात आणि या छोट्या पलवानासमोर आपण आदर्श ठेवायचा आहे. दोन्ही पलवान पब्लिक सिटीतले पलवान आहेत, नावलौकिक पलवान आहेत. सुबेद आक्रमक झालेला पण महारुद्र किल्ली तोडून निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. अवघाची रंगे एक झाला रंगी रंगाला तिरंगा. आसमान से खुदा ही जमीन पर देखता होगा, वो सोचता होगा वो चीज किसने बनाई. दिवडकर म्हणा लागले पैसा फिटला, घुटना 107 किलो उचलायला लागतंय बघा. ओ ओपन मधले पलवान आहेत, 97 किलो पासून पुढं ओपनला वजन लागतं आणि दोन्ही पलवान ओपन गटातलं प्रतिनिधित्व करणारे पलवान आहेत. आता किती ताकद लागल अंदाज बांधा. सुबेद पाटीलला घुटना ठेवलेला, पण दिवडची माती गार लागायला लागलेली महारुद्रला. त्यानं धोका ओळखला. फौजी ग्रुप यांच्या वतीनं म्हसोबा केसरी 2025 ही मानाची गदा कुणाच्या खांद्यावरती जाणार? सावंत कुटुंब आणि भोसले परिवाराने प्रतिवर्षीप्रमाणे गेली अनेक वर्षापासून दोन कुटुंब एक नंबरची कुस्ती जोडतात. गेली 13-14 वर्षाचा मी साक्षीदार या कुस्ती मैदानाचा. एक नंबरची कुस्ती त्यांच्या कुटुंबाच्या वतीने आहे. घुटना जबरदस्त घुटना ठेवलेला. असा घुटना ठेवावा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी. असा घुटना ठेवा आबास तोळणे 2006 चे उपमहाराष्ट्र केसरी. असा घुटना ठेवा सचिन खुर्दाना, नंदू अब्दारना. जबरदस्त 107 किलो बोजा त्या महारुद्र काळेचा. तेवढ्या गड्या उचलायला लागतंय. क्विंटल प्लस 1 क्विंटल उचलायला लागतंय. जेसीबी सारखी ताकद लावायला लागला. अरे बाप रे बाप, ओहो, अरे आता अंगावरती, अरे आता अंगावरती आला.